नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CH अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. या चॅनलच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा तसेच शासकीय सेवेतील महत्त्वाची माहिती ही आपणासाठी उपलब्ध करून दिली जाते. तर शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या बदलीसाठी जे नियम आहेत, यासाठीचे जे अधिनियम आहेत, जे शासन निर्णय आहे, याची एकत्रित माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर DMIRमधील परिचर्या संवर्गातील कर्मचाऱ्याच्या प्रशासकीय व विनंती बदली करण्याकरिता माहिती सादर करण्याबाबतचं हे 3 मार्च 2025चं पत्र आहे. पत्र जरी DMIRसाठीचं असलं तरी हे नियम सर्व शासकीय कर्मचाऱ्याला लागू आहेत. यामध्ये त्यांनी संदर्भ दिलेला आहे शासन निर्णय क्रमांक SRV 2017 प्रकर 415 कार्यासन 12 दिनांक 9 एप्रिल 2018चा हा शासन निर्णय आहे. त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत की कोणत्या तरतुदी यामध्ये केलेल्या आहेत आणि कोणत्या वर्षापर्यंत बदलीसाठी पात्र, विनंती बदलीसाठी तसेच आपसे बदलीसाठी पात्र होतो आणि प्रशासकीय बदलीसाठी किती कार्यकाळ सेवा असणं आवश्यक आहे. तर प्रशासकीय बदलीसाठी 10 वर्ष सेवेनंतर सिनियरिटीनुसार त्यांची बदली केली जाते. तर विनंती बदलीसाठी तसेच आपसी बदलीसाठी 3 वर्ष सेवा करणं हे मस्ट आहे. त्यानंतरच बदलीसाठी हे कर्मचारी पात्र होतील असं या अधिनियम आणि GRमध्ये सांगितलेलं आहे. तर हा शासन निर्णय 9 एप्रिल 2018 आपण पाहणार आहोत. तर त्याआधी जो हा शासन निर्णय आहे तो ज्यावर आधारित आहे तो अधिनियम आपण थोडक्यात पाहणार आहोत की त्यामध्ये काय तरतूद आहेत आणि त्यानंतर आपण शासन निर्णय पाहणार आहोत. तर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदलीचे धोरण निश्चित करण्यासाठी शासनाने महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्याचे विनिमयन आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध अधिनियम 2005 हा लागू केलेला आहे आणि यानुसारच सर्व शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदलीचं विनियमन केलं जातं. तर यामध्ये जे कलम 3 आणि 4 आहे, पदस्थापनेचा पदावधी आणि बदलीचा पदावधी, याची माहिती आपण यामधून घेणार आहोत. तर यामध्ये पदस्थापनेचा पदावधी, बदली व बदली करणारे प्राधिकारी, यामध्ये अखिल भारतीय सेवेतील अधिकारी आणि अ, ब आणि गट क राज्य शासनाचे सर्व सेवक किंवा कर्मचारी यांच्याकरिता एखाद्या पदावर असण्याचा सामान्य कालावधी 3 वर्षाचा असेल. म्हणजे या शासकीय कर्मचाऱ्यांना 3 वर्ष सेवा कालावधी करणं बदलीसाठी मस्ट आहे, असा येथे नियम आहे. आणि यावरच आधारित 9 एप्रिल 2018चा जो शासन निर्णय आहे त्याची माहिती आपण घेणार आहोत.
तर बदलीसाठीचं जे पत्र होते त्यामध्ये हा 9 एप्रिल 2018चा संदर्भामध्ये उल्लेख केलेला आहे आणि हा 9 एप्रिल 2018चा जो शासन निर्णय आहे तो येथे त्याचा संदर्भ दिलेला आहे. महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांचे बदल्याचे विनिमयन आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध अधिनियम 2005, जो की आत्ता आपण पाहिला, यावर आधारित हा शासन निर्णय आहे. त्यामधील सर्व बाबी यामध्ये दिलेल्या आहेत, त्यामुळे आपण तो थोडक्यात पाहिला. हा आपण संपूर्णतः पाहणार आहोत की मध्यावधी बदल्या होऊ शकतात का, की 3 वर्षानंतरच बदल्या होतील, याचीसुद्धा माहिती यामध्ये घेणार आहोत. तर संदर्भाधीन बदली अधिनियम 2005नुसार, म्हणजे जे की आपण आत्ता पाहिला, शासकीय अधिकारी कर्मचारी यांची एका पदावरील कामकाजाचा 3 वर्षाचा सामान्य कालावधी पूर्ण झाल्यानंतरच संबंधिताची सर्वसाधारण बदली करण्यात येते. म्हणजे ज्या एप्रिल मेमध्ये बदल्या पार पडतात त्याला सर्वसाधारण बदल्या म्हणलं जातं. तर यासाठी 3 वर्षाचा सामान्य कालावधी पूर्ण करणे आवश्यक आहे, येथे असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामध्ये शासन निर्णय असा आहे की शासन निर्णयाद्वारे समुपदेशनाद्वारे बदलीचे धोरण खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. तर या शासन निर्णयानुसार बदलीचं धोरण हे निश्चित केलेलं आहे, ज्यामध्ये समुपदेशनाद्वारे बदलीसाठी पात्र शासकीय अधिकारी आणि कर्मचारी, मंत्रालयीन संवर्ग व राज्य शासकीय गट अ मधील कर्मचारी वगळून राज्य शासकीय गट ब मधील अधिकारी तसेच गट क आणि गट ड मधील कर्मचारी यांना समुपदेशनाद्वारे बदलीचे धोरण लागू होईल. तसेच बदली अधिनियम 2005मधून पोलीस अधिकारी कर्मचारी यांना वगळण्यात आल्यामुळे त्यांना हे बदली धोरण लागू होणार नाही. त्यानंतर पुढे समुपदेशनाद्वारे होणाऱ्या बदल्या, तर सर्वसाधारण बदल्या प्रतिवर्षी बदली अधिनियमानुसार एप्रिल मे महिन्यामध्ये सेवाचा पदावधी पूर्ण केलेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या सर्वसाधारण बदल्या या समुपदेशनाद्वारे करण्यात येतील. म्हणजे आता जे पत्र पडलेले आहे विविध शासकीय विभागाचे की बदल्याची माहिती मागवलेली आहे, तर त्या ह्या सर्वसाधारण बदल्या आहेत ज्या एप्रिल मेमध्ये पार पडतात. तर यासाठी 3 वर्ष सेवा कालावधी असणं आवश्यक आहे. त्यानंतरच आपण विनंती किंवा आपसी बदलीसाठी अर्ज करू शकतो, असं हा अधिनियम तसेच हा शासन निर्णय सांगतो. परंतु त्या अगोदर बदल्या करता येऊ शकतात का, त्यास मुदतपूर्व व मध्यावधी बदल्या म्हणतात. याबाबत काय तरतूद आहे? तर मुदतपूर्व व मध्यावधी बदल्या या प्रामुख्याने प्रशासनाची निकड किंवा कर्मचाऱ्याकडून प्राप्त विनंती अर्ज या कारणास्तव वर्षभर चालू राहणारी प्रक्रिया आहे. म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याची काही अडचण असेल आणि त्यांनी तसा विनंती अर्ज केलेला असेल आणि प्रशासनाची सुद्धा निकड असेल की एखाद्या ठिकाणी पद रिक्त आहे आणि तिथे ते पद भरणं हे गरजेचं आहे, त्या अशा बाबतीत मुदतपूर्व किंवा मध्यावधी बदल्यासुद्धा वर्षभरात कधीही केल्या जाऊ शकतात, असा हा शासन निर्णय सांगतो.
तसेच मुदतपूर्व व मध्यावधी बदल्याच्या बाबतीत अशा स्वरूपाच्या बदल्या करताना प्रशासनाची निकड ही एखादे ठराविक रिक्त पद भरणे अशा स्वरूपाचीच असल्यामुळे अशा बदलीसाठी समुपदेशनाची आवश्यकता राहणार नाही. म्हणजे त्यासाठी कोणतंही काउन्सिलिंग आयोजित केलं जाणार नाही मुदतपूर्व बदल्यासाठी. आणि तसेच कर्मचाऱ्याची विनंती बदलीसाठी मागणी ही एखाद्या ठराविक ठिकाणी बदलीसाठी असल्यामुळे सदर ठिकाणी पद रिक्त असेल तरच संबंधित अर्जाचा विचार करता येतो, अन्यथा विनंती अर्ज विचारात घेता येऊ शकत नाही. त्यामुळे अशा बदलीसाठी समुपदेशनाची आवश्यकता राहत नाही. सबब मुदतपूर्व व मध्यावधी बदल्या या समुपदेशनाच्या धोरणानुसार करण्यात येणार नाहीत. म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्यांची गरज आहे की या कार्यालयातून मला त्या कार्यालयात बदली करणं आवश्यक आहे, अशा वेळी विभाग लक्षात घेईल की तिथे पद रिक्त आहे का, त्याचवेळी त्याची बदली करण्याचा विचार हा विभाग करू शकतो, अन्यथा त्याची बदली करता येणार नाही. त्यामुळे अशा बदल्यासाठी समुपदेशनाची आवश्यकता राहणार नाहीत. आणि अशा बदल्या करताना हे जे धोरण आहे समुपदेशनाचं, जे की फेब्रुवारी मार्चमध्ये याद्या मागवल्या जातात आणि मेमध्ये सर्वसाधारण बदल्या केल्या जातात, ह्या मध्यावधी किंवा मुदतपूर्व बदल्यासाठी लागू राहणार नाही. ह्या वर्ष ही मध्यावधी आणि मुदतपूर्व बदल्या ह्या वर्षभर चालू राहणारी प्रक्रिया आहे असा हा शासन निर्णय सांगतो. तर समुपदेशनाद्वारे गट क मधील कर्मचाऱ्यांच्या बदलीबाबतची मार्गदर्शक तत्त्वे आहेत ते आपण पाहणार आहोत. यामध्ये बदली प्राधिकारी कार्यालयाने आवश्यक माहिती प्रसिद्ध करणे हा टप्पा क्रमांक 1 आहे. यामध्ये प्रतिवर्षी मार्च महिन्यामध्ये रिक्त पदांची यादी प्रसिद्ध करणे, त्यामध्ये एकूण रिक्त पदाचा समावेश असणार आहे. त्यानंतर पुढे बदलीस पात्र कर्मचाऱ्यांची यादी प्रसिद्ध करणे. शासकीय कर्मचाऱ्याच्या बदलीचे विनियम 2005 मधील कलम 3 नुसार संबंधित पदावर असण्याचा 3 वर्षाचा सामान्य कालावधी प्रतिवर्षी दिनांक 31 मे रोजी पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांच्या बदलीस पात्र कर्मचारी समजण्यात यावे. म्हणजे 31 मे पर्यंत त्याने 3 वर्ष पूर्ण केले असतील तरच तो बदलीसाठी पात्र असेल असं या GRमध्ये सांगण्यात आलेलं आहे. अशा बदलीपात्र कर्मचाऱ्यांची सध्याच्या पदस्थापनेच्या ठिकाणी केलेल्या सेवेच्या कालावधीच्या ज्येष्ठतेनुसार यादी तयार करावी. त्यानंतर सदर यादीतील संबंधित संवर्गातील कार्यरत पदांच्या 30%च्या मर्यादेत बदलीसाठी पात्र ठरणाऱ्या कर्मचाऱ्यांची सेवा ज्येष्ठतेनुसार यादी प्रसिद्ध करावी. मात्र 2 किंवा अधिक कर्मचाऱ्यांचा सदर कालावधी समान असल्यास अशावेळी संबंधित कर्मचाऱ्यांचे शासकीय सेवेतील एकूण कालावधी विचारात घेऊन ज्या कर्मचाऱ्यांची सर्वाधिक शासकीय सेवा झाली असेल अशा कर्मचारी सर्वात ज्येष्ठ राहील. यानुसार बदलीपात्र कर्मचाऱ्यांची ज्येष्ठतानिहाय यादी करावी. म्हणजे 31 मे रोजी त्या वर्षाच्या 3 वर्ष पूर्ण करीत असलेला कर्मचारी हा बदलीसाठी पात्र असेल. म्हणजे माहिती जरी मार्चमध्ये मागवली जात असेल, परंतु त्या वर्षाच्या मे 31 मेपर्यंत जर तो 3 वर्ष पूर्ण करीत असेल तर तो बदलीसाठी पात्र असेल. आणि असे विनंती अर्ज करणारे, समजा आपल्या अगोदर लागलेला कर्मचारी आहे, त्याने एखाद्या विभागात विनंतीसाठी अर्ज केलेला आहे आणि आपण पण त्याच विभागात विनंतीसाठी अर्ज केलेला आहे, परंतु आपण त्याच्यापेक्षा ज्युनियर आहोत, तर अगोदर त्या कर्मचाऱ्याचा विचार केला जाईल. त्यासाठी सिनियरिटी यादी प्रसिद्ध केली जाते आणि त्यानुसार अगोदर ज्याची मागणी आहे अशा कर्मचाऱ्यास तिथे बदली दिली जाते. आणि एकूण बदल्या करताना 30%च्या मर्यादातच ह्या विनंती बदल्या केल्या जातात. तसेच आपसी बदलीसाठी हा नियम लागू नाही, कारण आपसी बदलीमध्ये एक कर्मचारी जातो आणि दुसरा कर्मचारी येतो, त्यामुळे त्यासाठी हा नियम लागू नसणार आहे. हा फक्त विनंती बदलीसाठी नियम लागू असणार आहे. तर अशा प्रकारे ही मूलभूत माहिती होती, ज्यासाठी बदलीसाठी 3 वर्ष सेवा असणं हे आवश्यक आहे आणि कालावधी जो की बदलीसाठी आवश्यक आहे याची माहिती आपण या माध्यमातून घेतली. हा शासन निर्णय तसेच जो अधिनियम आहे या दोन्हीच्या PDF या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेल्या आहेत, तेथून आपण डाउनलोड करून सविस्तर माहिती ही घेऊ शकता. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.